काश्मीरमध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात काही दिवसांपूर्वी काश्मीरला फिरायला गेलेल्या एका मॉडेलने आपण दहशतवाद्यांना पाहिल्याचा दावा केलाय. मॉडेल एकता तिवारी हिने दहशतवाद्यांशी आपले भांडण झाले होते असा दावाही केलाय. तिने सांगितले की आमचा 20 जणांचा ग्रुप 13 एप्रिलला काश्मीरमध्ये फिरायला गेला. 20 एप्रिलला आम्ही पहलगामला पोहोचलो. त्या दिवशी आम्हाला आमच्यासोबत असणाऱ्या खेचरांचा मालक आणि त्याच्यासोबत असणाऱ्या दोन जणांच्या हालचालींवर संशयास्पद वाटला. त्यामुळे त्यांनी त्यांचा व्हिडिओही शूट केला. एकता म्हणाल्या की त्यांनी आम्हाला कुराण का वाचत नाही विचारले, तसेच माझ्या भावाच्या गळ्यात असलेली रुद्राक्षची माळा पाहून त्याने वादही घातला. हा खेचरस्वार पोलिसांनी जारी केलेल्या रेखाचित्रातील दहशतवाद्यांशी मिळता जुळता असल्याचा दावा एकताने केलाय. पुढे ती म्हणाली, त्यांनी मला अजमेर दर्ग्याविषयी विचारलं आणि अमरनाथ यात्रेविषयीही विचारलं. तुम्ही किती लोक आणि कोणत्या धर्माचे आहात असे प्रश्न तो सतत विचारत होता. त्या लोकांना आम्हाला बेसरन व्हॅलीत न्यायचे होते, मात्र त्यांच्या हालचाली संशयास्पद वाटल्याने आम्ही बेसरन व्हॅलीला जाण्याआधी थांबलो. ते लोक आमच्याशी हुज्जत घालत असून सतत कीपॅडवाल्या मोबाईलवर कॉल करून कोणाला तरी बोलत होते आणि मोबाईलवर बोलून झाल्यावर तो फोन बुटाजवळील मोजात ठेवत होते. यावेळी त्यांनी फोनवर कोणाला तरी प्लॅन ए फेल झाल्याचंही सांगितलं. आमच्याकडे त्याचे व्हिडिओ देखील आहे. त्यानंतर एकता तिवारी यांनी CM helpline 1076 या क्रमांकावर फोन करून ही माहिती पोलिसांना दिली. त्यामुळे बेसरन व्हॅलीतील हल्ला हा दहशतवाद्यांचा Plan B असावा असा संशय एकता तिवारी यांनी व्यक्त केला.